तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत. मित्रांनो, तर माझी मेंढरं चालली तर आता माझ्या छोट्याशा खेड्यागावामध्ये. तर बारामती तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये हे माझं छोटंसं खेडगाव आहे. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया माझं छोटंसं खेडगाव. तर बऱ्याच कमेंट येत होत्या मला की बाबा तुमचं गाव नाव काय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचं जे कमेंट पाठवली ती तुमची जी इच्छा होती ना बाबा की माझं नाव काय आहे, गाव कोणचं आहे, तालुका कोणचा आहे, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, माझं नाव धनाजी ठोंबरे आहे आणि हो का हे गाव आहे माझं. तर कसं वाटलं गाव मित्रांनो? एक नंबर आहे ना? तर मित्रांनो, हे माझं छोटंसं खेडगाव आहे. बारामती तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये ठोंबरेवाडी नावाचं हे गाव आहे माझं. तर सुंदर असं रोमॅन्टिक गावाच्या शेजारी टेकडी आणि टेकडी बसून शूटिंग काढतोय. मेंढरं चरते माझी एकदम व्यवस्थित रोमॅन्टिक अशी सुंदर. ही आमची मराठी शाळा आहे, चीप प्राथमिक शाळा ठोंबरेवाडी नंबर 2. हे काळं बघत देव आहे आमचा. आणि इथून आलं की आमच्या वस्ती लागली. आता ही वस्ती ठोंबरेवाडी वस्तीचं नाव आहे. असं इकडं वरत वरत आलं की पलीकडे एक मंदिर दिसतंय, ते विठोबा बिरोबाचं मंदिर आहे आणि बाबिराचं मंदिर आहे. तर लगेच इकडं आलं की हळूहळू इकडं आलं की पलीकडे जे माळावर थोडासा बारीक बंगला दिसतोय का, तो आपल्या जानकर साहेबांचा बंगला आहे. तर तिथं जानकर मळा आहे. तुम्ही माणसाला महादेव जानकरांचा बंगला आहे तो, नाही नाही, अंकुश जानकरांचा बंगला आहे तो. आणि जानकर मळ्याच्या तिकडं चांगलं हिरवळ बिरवळ आहे. तिकडं टेकडी जरा कमी असल्यामुळं लावणाची रान आहेत. आणि आपल्या इथं बघा लिंबाबाचं, बिरोबाचं, नायकोबाचं मंदिर आहे. आणि तसंच वर माळाव थोडं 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 आलं की इथं आपल्या मरीमाताचं मंदिर आहे, लक्ष्मी आईचं. दिवस मावळा गेला, एकदम रोमॅन्टिक वातावरण आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे माझं गाव आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, माझं गाव तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा माझं गाव कसं वाटलं. ओके.
तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने रोक लाज सब छोड़ी, प्यार में।